कभी भी.
हबीबी.
हम कभी भी.
आओ हम कभी भी. राम राम भाई सारे अनु.
मोबाईल
आहो, काय म्हणलास मिस्त्री? कुठे परत आलं काम काय?
जरा लगेच सांग. तुमची लॉक केले ना हो?
हा.
हो हो केलंय केलंय केलंय.
तुमचे सगळे लॉक केले ना? कचाकच कचाकच.
नाही नाही, ड्रायव्हिंग एक नंबर आहे.
अनुभव श्रेष्ठ असतो.
पण तुम्हाला सांगू मिस्त्री, तुम्ही एवढी गाडी चालवली ना, कुणी मिस्त्री स्टेअरिंगला बसत नाही एवढं. बसला तर इस्माईलच.
का बरं?
चला, स्टेअरिंगला बसत नाही ती, तुमचं ड्रायव्हरलाच बसवते.
का पण का?
तर नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर आम्ही आलेलो आहे दुटीला.
मोबाईल इथनच चालवा.
आला यो लाईव्ह.
अरे बोलू दे की लागा जानू, लगा Dubai ला जाऊन आल्यापासून इथं पहिल्यांदाच आलोय रे ट्रिपला, पहिल्याच पहिल्यांदाच दुटीला आलोय.
बोल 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 समाधान.
मिस्त्री चहा प्यायचा काय?
नाही नाही,
अहो पिऊ एक, चला
चहा चहा घेऊया.
चहा घ्यायलाच लागणार आहे मिस्त्री.
चहा घेऊया की काय इथं चहा जरा गाडी का नाही गरम जाय चालू राहू दे, पोझिशन तर कळेल गाडी.
कॅपॅसिटी
आहे ना चहावाला इथं?
हो हाय तर
सडका चहा आहे का बघ.
असू द्या कसलं तरी.
सगळेजण मला विचारतात खर्च किती आला Dubai चा. Dubai मिस्त्री ही बघा नवीन मिस्त्री. नमस्कार, भीमा मिस्त्री नवले ब्रिज.
फ्रेंड्स फ्रेंड्स गॅरेज.
कुठलंही काम असेल तर अवश्य फोन करा. Number friends motor garage, phone friends motor garage, ह्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
Friends friends service service.
नंबर तुम्हाला लिंकमध्ये आपल्या ह्याच्यात डॅशबोर्डला देतोच. तर विषय काय झालाय की आता आवाज येणा झालाय, गाडीत बसल्यावर बोलू. तोपर्यंत आम्ही मस्तपैकी चहा पितो. भावा का बावारलायस, लयच घाण झालेला दिसतोयस. अरे चालायचं भाई, धंदा है लेकिन गंदा है.
आपला धंदा गाडी धंदा आहे.
धंदे से बढ़कर कोई धर्म नहीं और धर्म से बढ़कर कोई धंदा नहीं. ही बघा आमची महिना लावली नाही ना.
हा.
हा <laughs> गंगी नाही, गंगेला गिफ्ट वगैरे सगळी देऊन आलोय कालच.
गंगी गंगी. हा,
तर मंडळी चर्चा करतो की सांगतो टोटल खर्च किती आला.
घे पाणी.
हे चहा घ्या मिस्त्री या.
आणि त्यातलं आता निम्म तरी इथं खर्च करा.
होय होय, सगळ्यांनी माझ्यातर्फे चहा. आणि सूरज सूरज भावाला गिफ्ट आणलंय स्पेशल.
आई घातली.
बियर.
क्या यार
क्या यार, मजाक कर रहा, बच्चे की जान ले रहे तू.
बच्चे की जान लेगा क्या वो? सूरज अपना भाई है. तर सूरजला एक स्पेशल गिफ्ट आणलंय आणलंय तिघात कोणी पण वापरू देत.
या.
अमोल भाऊ, विजय आणि सूरज.
आणि तुम्ही
नाही नाही माझं गिफ्ट आहे.
घ्या.
ग बसा की राव, मी व्लॉग करायला लागलो या.
लागाय लेपटात आला.
ए लागा ग बसा की राव, बोलू दे की मला. Suraj, give me some cup of tea.
हा सर, मिस्त्री थंड काही चालू.
या
सॉफ्टी.
आला बघा इंग्लिश बोलून Dubai मधनं.
हा, सॉफ्टी घ्या इथं.
हबीबी कुछ भी कभी भी,
हबीबी, हम कभी भी करेंगे, हम कुछ भी करेंगे और कभी भी करेंगे.
कुठं तिकडे येस भाषा.
हबीबी कुछ भी कभी भी. आता खर्च सांगतो. इथून मुंबई दुबईला, दुबईपर्यंत टोटली दुबई रिटर्न ट्रॅव्हलिंगचा खर्च आला मला पंचेचाळीस हजार रुपये, बत्तीस हजार रुपये तिकीट आणि बारा ते तेरा हजार रुपये, तेरा हजार रुपये सॉरी ब बत्तीस हजार रुपये रिटर्न तिकीट आणि तेरा हजार रुपये एक्सप्रेस विजा काढलेला. ऑलरेडी एवढा विजा महाग नसतो, रेग्युलर विजा म्हणजे आपण ज्याला आपण तत्काळ बुकिंग म्हणजे हे असते की रेल्वेचं रेग्युलर बुकिंग आणि तत् तत्काळ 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 आणि रेग्युलर बुकिंग असंच ते विजाचा एक प्रकार असतो.
तत्काल तत्काल तत्काल.
तर ते मी तत्काळमध्ये गेलेलो, तत्काळ तत्काळ तत्काळमध्ये गेलेलो.
हा,
तर तत्काळचा टोटल खर्च आला विजाचा तेरा हजार रुपये आणि तिथला स्टेईंगचा.
दीड डॉलर ते नाईन्टी द्या.
आता काय आहे की लय जणांचा विषय असतो की राहण्याचं परत जेवणाचं कसा विषय. तर ज्या वेळेस तुम्ही विजा ही करता आणि फ्लाईट बुकिंग करता तर त्यावेळेस कसं आहे की इथूनच म्हणजे हेवा रेवा म्हणून एक साईट आहे, वेबसाईट, त्याच्यावर तुम्ही सगळे तिथले हॉटेल्स बुकिंग करू शकता.
हात धुवायला पाणी
म्हणजे आता मी जी गेलेलो ते हॉस्टेल टाईप होते, म्हणजे जे बघताय तिथंच योगायोगानं आपला साताराचा मित्र एक गाठ पडला.
मिस्त्री
सोशल मीडिया थ्रू लिंक लावली मी नंबर वगैरे. तर जाण्यापूर्वी दुबईत जाण्यापूर्वी तीन गोष्टींची गरज आहे. एक विजा, तिकीट, रिटर्न तिकीट पाहिजे. म्हणजे काय होतं की आजकाल कसं व्हायला लागले की फक्त जाण्याचं तिकीट काढत ती आणि येण्याचं तिकीट काढत नाही ते. असं तिथं म्हणजे मला दर्शवलं त्यांनी ज्यावेळेस मी बुकिंग करत होतो ते. आता हे बुकिंग केलं श्रीनिवास माने कराड सर यांच्याकडून. आता तुम्ही कुठेही ते एक कन्सल्टन्सी आहे त्यांची, त्यांच्या थ्रू बुकिंग म्हणजे पहिल्यापासून मी आपली ओळख होती त्यामुळे जमलं, काय विषय नाही हो.
काय नाही हो.
आणि तुम्ही कुठेही जाऊ शकता. मी एक शॉर्टकट म्हणजे माझं काम जे महत्वाचं होतं त्यासाठी गेलेलो. तर ही झालं या जायचं. आता तिथं राहण्याचं जवळजवळ माझं सहा हजार रुपये रूम भाडं गेलं आपल्या इकडलं सहा हजार रुपये. आणि जेवणासहित म्हणला तर एक दोन तीन हजार रुपये मी शॉर्टकट तुम्ही आता बघताय लाडू चिवड्यामुळे लय आधार झाला, ते पण लाडू चिवडा होता म्हणून. तर दोन तीन शॉर्टकट होऊ लागलं. आणि ट्रॅव्हलिंग म्हणला तर मेट्रो. आता पूर्ण दुबई काही हिंडून झाली नाहीच माझी. तुम्ही जर काही हिंडणार असेल तर स्पेशल गाडी हॉटेल थ्रू प्रोव्हाइड तुम्हाला होते. आणि हे झालं तिथं राहण्याचं खाण्याचं आणि फिरण्याचं म्हणलं असा तर असे भरपूर स्पॉट आहे. मी दोन तीनच स्पॉट दाखवलं. तुम्ही अजून पाच सहा दिवसाचा अजून एक दहा दिवसाचा स्टे असला तर एकच नंबर, विषयच नाही. आणि प्रत्येक जण तिथं तुम्ही मराठी माणसं आहे ते हिंदी आहे ते बोलणारे विचारू शकता. आवश्यक माणसं सगळी सहकार्य करते ती. आता तो झाला विषय. टोटल खर्च माझा आला सत्तर पासष्ट ते सत्तर हजार रुपये, म्हणजे राहण्या खाण्यासहित सगळा, म्हणजे गावापासून ते गावापर्यंत, गावापासून दुबई, दुबई ते गावापर्यंत टोटल सत्तर हजार रुपये. ती पण बॅचलर होतो म्हणून. आता कपल असतं तर जरा महाग झाला असता, गंगे असती तर वाढला असतं, पुढल्या वर्षी आहेच.
गंगे असते
संपला विषय.
सपला विषय, गंगे सुपला शॉर्ट.
सुपला शॉट.
तर टोटल खर्च सत्तर हजार रुपये आला शॉर्टकट मध्ये. माझं काम एक होतं महत्वाचं. आता काम काय होतं ते तुम्हाला सांगतो. तर माझं काम झालेलं आहे युरोप कंट्री लुथानियामध्ये. त्याचं सबमिशन माझं दुबईमध्ये होतं. आता सबमिशन दुबई, मागल्या एका व्हिडिओ तुम्हाला सांगितलेच की सबमिशन आणि इंटरव्ह्यू या दोन गोष्टी माझ्या दुबईत होत्या. फक्त काय आहे की दुबई थ्रू अप्लाय केलेला मी. म्हणजे ज्यावेळेस मायग्रेशन नंबर जो असतो युरोप कंट्रीचा, तो माझा मायग्रेशन नंबर काढते वेळेस मी लोकेशन दुबई टाकलेलं. ऑलरेडी तीन देश मी सर्च केलं, सिंगापूर, नेपाळ आणि दुसरं भूटान. इकडं सगळीकडं अप्लाय करून बघितलं तर काही सक्सेस झालं नाही.
झाला बघ.
मग दुबई थ्रू अप्लाय केलं तर ते सक्सेस झालं.
कोण येऊ?
व्हीपीएस ऑफिस ज्याला आपण म्हणतो, म्हणजे इमिग्रेशन ऑफिस म्हणा किंवा फॉरेन कंट्रीत जायचं असेल तर हे स्टेप बाय स्टेप असतं.
सलीम मुजावर नऊशे अठ्ठ्याण्णव दहाची गल्लीत आला. मी नाही बसलो बाबा, मी गेलो कोल्हापूर डायरेक्ट. किरकिर आहे.
आता हे तर सबमिशन वगैरे परफेक्ट झालं. आता जवळजवळ एक महिना दीड महिना वाट बघायची.
तर बसायचं म्हणल्यावर काहीतरी बोलायला पाहिजे माणसं, आहे की नाही?
जानेवारीत आता आपल्या इमिग्रेशन ऑफिस दिल्ली तिथं मला जायला लागणार.
माझी टोपी कुठे? मला का मी त्या दिवशी गडबडीत गेलो, तुम्ही गेला.
तर इथंपर्यंत इथेपर्यंत ह्या कामासाठी मी दुबईला गेलेलो.
अरे मी ज्या दिवशी घरी गेलो ना,
थांबा की राव बोलतो या. तर ह्या कामासाठी मी दुबईला गेलेलो, इथं फिरण्यात वगैरे गेलेलो नव्हतो. आता गेलोच तर म्हणलं दोन तीन स्पॉट फिरून बघावं. रिटर्न तिकीट चार पाच दिवसाचं होतं. तर हा टोटल खर्च सत्तर हजार रुपये अनेकदा सांगतो. आणि काय प्रॉब्लेम असतील आणि काय अडचणी असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की बाबा तिथं काय प्रॉब्लेम आहे किंवा तुम्हाला काय वाटतं की बाबा तिथं गेल्यानंतर काय प्रॉब्लेम येतील, तर नक्कीच सगळ्यांची मी मदत करतो. धन्यवाद. तर भेटूया आता रनिंगमध्ये.
A B P news.
A B P news, G B P news, <laughs> हबीबी हबीबी.
अभी भी हम कभी भी जाएंगे.
हा, त्यात आणि कसं झालं की एक दुबईला गेल्यापासून म्हणजे त्याच्या आधी एक एक दिवसापूर्वी मिस्त्रींच्या दारात गाडी उभा केलेली. टोटली सगळं काम करून घेतलं. दिवाळीचा सीझन काय गाडीचं कामाला हातच लागला नाही. आणि मालक म्हणलेले की सीझन संपल्यानंतर आपलं धक्क्याला लावा. तर जवळजवळ सात आठ दिवस मिस्त्रींच्या दारात गाडी उभा होती. बऱ्यापैकी काम झालेलं आहे. काय होतंय की एकदाच उभा करायचं आणि सगळं काम करून घ्यायचं. आता बघू ट्रायल. आता मग आता तुम्ही बघितलं असाल मिस्त्री ट्रायल घेत होतं. चला तर मग आता चालू करू भारूड कोल्हापूर पुणे, पुणे कोल्हापूर. ठीक आहे. तर आणि थांबतो इथेच. व्हिडिओ खूपच लांब जात आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट.
येस, जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट सूरजभाई.
हो, संपली पांडे.
आणि सूरजभाईला जी गिफ्ट आणलंय ती नेक्स्ट ब्लॉग मध्ये दाखवतो आता.
आम्हाला पण दाखवायचं.
तर शंभर टक्के बारका इसेन्स आणलाय.
नुसतं कसं झपूक झुपूक झपूक झुपूक.
बारका सेन्स आणलाय गांजावर.
इसेन्स आहे, इसेन्स,
बर का काय?
इसेन्स हो, त्याला अत्तर म्हणते ती.
गांजा वडायचा गांजा.
हबीबी, you know that what I mean.
क्या यार सूरज, अरे नेक्स्ट टाइम सूरजला घेऊन जाणार आहे बाहेर, जिथं मी काम करणार आहे तिथं. सूरजला सांगितलं तयारी कर आतापासून. Yes yes हे ब्रो, केलंस का?
हा, चालेल.
तर मंडळी, आता बघू ट्रायल घेऊन कसं कसं होतंय.
शीट पड सुरेश.
आता मिस्त्रीच्या अनुषंगाखाली मिस्त्री बसा.
मिस्त्री बसा की शीटवर. ते क्लच बघ एंडला कसं आहे.
नरम असणार क्लच.
नाही.
मिस्त्री, हे सिम्बॉल कसला आहे हो?
अरे
तीच बघायचे, पण ते डिस्प्लेच तुमचं काम करणार. उद्या काय करू आपण, तुम्ही जाऊन आले ना, माझ्याकडे एक डिस्प्ले आहे,
हा. बर.
ते आणून बसू.
हो मिस्त्री, लागलीच इंडिकेटरचं पण बघा.
हं.
इंडिकेटर चालू नाही ती.
इंडिकेटर नाही, कुठली लाईट नाही साहेब.
पहिले बोलायला काय झालं होतं, आपण त्या
पार्किंग जाऊ.
अहो तुम्हाला नाही तू तुम्हाला सांगितलं की लाईटिंगचं पण काम आहे, बघा म्हणलं तुम्ही.
दिवशी वायरमॅन आला होता तेव्हा मग दाखवला.
तर मंडळी, घेतो ट्रायल. शंभर टक्के काम चांगलं झालं असणार आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. धन्यवाद.